नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण <clears throat> जैन इरिगेशनला 2023ला सुद्धा आपण भेट दिली. आता हे 2024 चालू आहे. 2024 मध्ये सुद्धा जैन इरिगेशननी चांगल्या पद्धतीनं प्रोग्राम हा सुरुवात केलेली आहे. जैन इरिगेशनला आम्ही सर्व गोष्टी आता बघतोय, प्रत्येक गोष्टीमध्ये टेक्नॉलॉजी ही पुढे गेली आहे. त्याच पद्धतीनं जैन इरिगेशन सुद्धा या सिस्टीममध्ये पुढे जाते. मग पुढे जात असताना शेतकऱ्याला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, मग मी या मगाशी सांगितलं की एक पारंपरिक आणि आधुनिक शेतीचा आपण जोड आहे. आधुनिक पद्धतीनं म्हणजे आधी करत आलेली शेती आणि तंत्रज्ञानाने शेती. मग तंत्रज्ञान काय आहे? मग जैन इरिगेशनने जे तंत्रज्ञान आणलं आहे त्याच्यामध्ये ऑटोमोशन्स एक जी सिस्टीम आहे ती जैन राबवते. मग जैन ऑटोमोशन सिस्टीम काय राबवते, तर याच्यामध्ये शेतकऱ्याला ऑटोमॅटिकली आपल्या शेतामध्ये पाणी कशा पद्धतीनं देता येईल या पद्धतीचा अभ्यास जैन इरिगेशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती पडते. खरंच मी जैन इरिगेशनचे आभार मानावे तेवढे कमी आहे. भाऊंचेही आभार मानतो की शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या अडचणी येतात, त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपल्याला शेतकरीला कसं पुढे नेता येईल या पद्धतीचं जैन इरिगेशनला दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही तेही बघतोय. आणि ऑटोमेशनचा जे मी आज सिस्टीम बघितली की याच्यामध्ये शेतकरी कोणत्याही देशात असला तर याच्यामधून आपल्याला तो शेतीला जे पाणी द्यायचं आहे त्या शेतीचं जे पाणी आहे तो तिथे बसून कोणत्या कॉकला कुठलं पाणी गेलं पाहिजे हे सर्व सिस्टीम तो त्या मोबाईलवरूनच त्यांना टायमर सेट करून किंवा ह्या कॉकला किती पाणी गेलं पाहिजे या सर्व सिस्टीम तो एका मोबाईलवरून आपण करू शकतो. मग या पद्धतीनं शेती करत असताना त्याला कोणतीही अडचण येणार नाही. कारण आज आपण बघतोय की थ्री फेज लाईन असेल, कारण लोड इतका वाढलाय आणि लोड वाढत असताना त्याच्यामध्ये ट्रिपिंग जे आहेत थ्री फेजच्या ते जास्त पद्धतीने येतात. तर शेतकऱ्याला प्रत्येक वेळेला विहिरीजवळ जाणं आणि बटन चालू करणं एवढं ऍडजस्ट होत नाही. तर ऑटोमेशन जे आहे जैन इरिगेशनने त्याचं तंत्रज्ञान जो चालू केलेलं आहे त्याचा वापर आता शेतकऱ्यांनी ते करताय काही ठिकाणी. तर असे काही कॉक बसवले आहेत की ते ऑटो सिस्टीम मध्ये पाणी भरतात, म्हणजे मोबाईलद्वारेच तुम्ही तुमच्या शेतामध्ये पाणी भरू शकतात. मग जैन इरिगेशन तिथेच थांबलं नाही. आपण ज्या पद्धतीनं शेतामध्ये पाणी भरतो त्या पद्धतीने आपल्याकडे ठिबक सिंचनाला फिल्टर लावले गेलेले आहेत. फिल्टर वारंवार आपल्याला चेंज करावं, ते साफ करावं लागतात. कधी कधी वेळ नसतो, तो कधी साफ करायचा हे बी शेतकऱ्यांपुढे मोठं आव्हान असतं. तर त्याच पद्धतीनं याच्यामध्ये सुद्धा जर आपण अभ्यास केला तर ऑटो सिस्टीम मध्ये जर आपण टायमर लावला तर टायमर लावून आपण जे फिल्टर आहे ते ऑटो साफ होतं, म्हणजे ऑटोमॅटिक ते क्लीन केलं जातं. ते सुद्धा जैन इरिगेशननी एक सिस्टीम जी राबवली आहे ते सुद्धा आपण दुसरं जे युनिट आहे त्याच्यामध्ये ऑटो क्लीनर हे जे आहे ते ऑटो क्लीन करतं. त्याच्यामध्ये आपण इकडे बघताय माझ्या पाठीमागे की एक खतं देण्याच्या सुद्धा पद्धती आहे. आपण मजूर जो आहे, मजुरांचा काही ठिकाणी तुटवडा होतो, प्रत्येकच ठिकाणी मजूर मिळत नाही, तर मग ते सुद्धा ऑनलाईनद्वारे म्हणजे ऑटो सिस्टीमद्वारे खत दिलं जातं. मग त्याच्यामध्ये या मागे टाक्या तुम्हाला दिसत आहे, या टाक्या सुद्धा याच्यातून शेतीला कोणत्या टाकीतलं खत दिलं गेलं पाहिजे जमिनीला आणि त्याचा पीएच किती असला पाहिजे हे सर्व कंट्रोलर जैनने इथे बसवलेलं आहे. म्हणजे पीएच किती आहे त्याच पद्धतीनं आणि कोणत्या टाकीतून खत दिलं गेलं पाहिजे, कोणत्या टाकीचं दिलं गेलं पाहिजे, हे सर्व्हिस सिस्टीम आपली आपण इथे बघतोय. शेतकऱ्यांनी निश्चित याचा बघण्याचा एक अनुभव घ्यावा. निश्चित जैन इरिगेशनला एक वेळा निश्चित भेट द्या. 14 जानेवारी पर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. अतिशय अभ्यास घेण्यासारखा आहे आणि शेतकऱ्यांनी निश्चित त्यांच्या फॅमिलीलाही आणा आणि त्यानंतर आजूबाजूचे जे खेडे आहेत त्यापैकी सर्व शेतकऱ्यांना सांगा. माझी एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही एक वेळा अवश्य जैन इरिगेशनला भेट द्या. तुम्हाला इथे येऊनच समजेल की आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करण्याचे फायदे काय आहेत. त्याच्यानंतर इथे जर बघितलं तुम्ही, माती व्यतिरिक्त माती विना शेती हे सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. अतिशय चांगला अनुभव आम्हाला जैन इरिगेशनला आला. सर्व शेतकऱ्यांनी एक वेळा जैन इरिगेशनला निश्चित भेट द्या. धन्यवाद.